नमस्कार, Ashwini's Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये उडदाच्या पापडची रेसिपी पाहणार आहोत. तर हे पापड पहा काय मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहे. घरगुती पद्धतीने आणि अगदी पारंपरिक पद्धतीने हे पापड आपण तयार केलेले आहे. तर हे पापड बनवल्यानंतर आपल्याला हे स्टोअर कसे करायचे आहे, कारण जेव्हा आपण पापड बनवतो काही दिवसानंतर त्याला ओलावा सुटतो किंवा ते खराब होतात, बुरशी लागते, तर असं होऊ नये यासाठी बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे पापड बनवणार आहोत. तर एक किलोसाठी आपल्याला किती पाणी वापरायचं, मसाले कुठचा वापरायचा, हे आपल्याला स्टोअर कसे करायचे, वाळवायचे कसे, याचे सर्व माहिती मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पापड बनवण्यासाठी इथे मी एक किलो सालं नसलेली उडदाची डाळ घेतलेली आहे. दुकानातून आणल्यानंतर आपल्याला ही छान स्वच्छ करून घ्यायची आहे, कारण दुकानातून आणलेल्या डाळींमध्ये पांढरे खडे असतात, त्यामुळे स्वच्छ करून घ्यायची. आणि त्यानंतर ह्या दोन्हीही डाळी मी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. जी मुगाची डाळ आहे ती मी पाव किलो एवढ्या प्रमाणात घेतलेली आहे. दुकानातून आणलेल्या डाळींमध्ये बरीचशी पावडर असते, त्यामुळे आपल्याला ही जी पावडर आहे ही चोळून काढायची आहे. तर त्यासाठी एका भांड्याला मी छान असा सुती कपडा बांधून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे ही आपल्याला चोळून घ्यायची आहे. जो कपडा आहे तो आपल्याला अजिबात ओला करायचा नाही, सुक्या कपड्यावरतीच आपल्याला ही छान अशी चोळून घ्यायची आहे, म्हणजे त्याची जी पांढरी पावडर किंवा जी काही काळपटपणा असेल तो पूर्णपणे निघून जाईल. तर आता सर्व डाळ आपल्याला अशाच पद्धतीने छान अशी चोळून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला धुवायची वगैरे नाही, तर आपल्याला ही सुकीच या कपड्यावरती चोळून घ्यायची आहे, म्हणजे त्यातला सर्व जो पांढरट भाग आहे हा पूर्णपणे निघून जाईल. तर सर्व डाळ मी आता अशाच पद्धतीने कपड्यावरती चोळून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व डाळ चोळून घेतल्यानंतर अशा पद्धतीची जी पावडर आहे ती खाली पडलेली आहे. आता त्यानंतर ही जी डाळ आहे ती आपल्याला गिरणीमधून दळून आणायची आहे. तर आता दोन्हीही डाळी मी छान अशा मिक्स करत आहे. तर एक किलो आपल्याला उडदाची डाळ आणि पाव किलो आपल्याला इथे मुगाची डाळ घ्यायची आहे. तर मुगाच्या डाळीचं जे प्रमाण आहे हे आपल्याला कमीच ठेवायचं आहे, कारण जेव्हा आपण पापड बनवतो तर मुगाच्या डाळीचं प्रमाण जास्त झालं तर आपले जे पापड आहे हे जेव्हा आपण स्टोअर करत असतो तेव्हा तिचे लगेचच तुकडे पडतात. त्यासाठी शक्य होईल तेवढी आपल्याला मुगाची डाळ इथे कमीच वापरायची आहे. तर एक किलोसाठी इथे मी पाव किलो मुगाची डाळ वापरलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून गिरणीमधून छान अशी बारीक पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. तर पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे, एकदम बारीक असं पीठ मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. आता हे पीठ आपण लगेचच मळून घेणार आहोत, पण त्यापूर्वी आपल्याला पापड लाटण्यासाठी थोडंसं पीठ या ठिकाणी लागणार आहे. तर मी साधारणतः एक ते दीड वाटी पीठ हे साईडला काढून घेणार आहे पापडांना लावण्यासाठी. आता त्यानंतर इथे एक किलो पापडांसाठी इथे मी एक किलोच रामबंधूचा जो मसाला आहे पापड मसाला तो या ठिकाणी घेणार आहे. जर तुम्हाला घरगुती बनवायचा असेल तर त्याचंही प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर आता हा मसाला आपल्याला मिक्सरला छान असा बारीक दळून घ्यायचा आहे, कारण मसाला जाडसर असल्यामुळे जेव्हा आपण पापड लाटतो तर लाटत असताना ह्या मसाल्याचे जाडसर जे काही कण असतात ते पापडामध्ये येतात आणि आपला पापड फाटतो. तर यासाठी आपल्याला मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तर आता एक किलो पिठासाठी मी बरोबर एक तांब्याच पाणी घेणार आहे. त्यातच आता बरोबर दीड चमचा आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. जर पाण्याची आवश्यकता लागली तरच आपल्याला यामध्ये पीठ मळण्यासाठी पाणी आपण घेऊ शकतो, परंतु एक तांब्या पाण्यामध्येच आपल्याला एक किलो एवढं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मीठ आपल्याला अगोदरच छान असं तांब्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे मीठ आहे हे सगळ्या पिठाला छान व्यवस्थित लागलं जाईल. आता यामध्ये जो तयार करून घेतलेला आपण मिक्सरला वाटून घेतलेला मसाला आहे तो सर्व टाकून घेऊया. त्यानंतर मीठ मिक्स केलेलं जे पाणी आहे ते आपल्याला आता थोडं थोडं करून या पिठामध्ये टाकायचं आहे आणि मस्त असा घट्टसर होता होईल तितका घट्टसरच गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अजिबात सैलसर आपल्याला हा गोळा मळायचा नाही, घट्टसरच गोळा आपल्याला मळायचा आहे. आता हा जो मसाला आहे पापडांचा जर तो मी घरी तयार करणार असेल तर त्यासाठीचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे घरी जर आपल्याला पापडाचा मसाला तयार करायचा असेल तर चार चमचे काळी मिरी घ्यायची, दोन चमचे आपल्याला पापडखार घ्यायचा आणि दोन चमचे आपल्याला हिंग घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये वाटल्यानंतर मस्त असा आपला घरगुतीच पापडांचा मसालासुद्धा तयार होणार आहे. तर आता सर्व आपण मस्त असं पापडाचं जे पीठ आहे हे मळून घेऊया थोडं थोडं पाणी टाकून. तर या पद्धतीचा माझा गोळा जो आहे हा तयार झालेला आहे. तर गोळा पहा किती घट्टसर मी मळून घेतलेला आहे. एवढ्याच प्रमाणात आपल्याला हा घट्ट मळून घ्यायचा आहे, कारण हे पीठ भिजल्याच्या नंतर थोडंसं सैलसर होतं, त्यासाठी आपल्याला हा जितका होईल तितका घट्टसर मळून घ्यायचा आहे. आता मळून घेतलेला हा गोळा जो आहे आपल्याला तीन ते चार तासासाठी छान असा भिजत ठेवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक डबा घेतलेला आहे. डब्यामध्ये मी आता हे जे पीठ आहे हे भरून ठेवणार आहे आणि तीन ते चार तास हे छान असं मुरू देणार आहे. तीन ते चार तासापेक्षा जास्त आपल्याला हे भिजवायचं नाही, नाहीतर याचा जो रंग आहे हलकासा हा चेंज होत जातो, त्यामुळे आपल्याला हे पीठसुद्धा जास्त भिजवायचं नाही. आता झाकण लावून याला तीन ते चार तासात असंच भिजत ठेवूया. तर तर इथे आपले तीन ते चार तास झालेले आहे. तर ह्या गोळ्याचे दोन भाग करून घेऊया आणि थोडा थोडा पीठ आपण छान असं कुटून घेऊया. तर इथे माझ्याकडे पाटा वरवंटा आहे, त्यावरच हे पीठ आपल्याला छान असं कुटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा नसेल तर खलबत्ता आणि एखादं जर मोठं पातेलं असेल त्यामध्ये हे पीठ आपल्याला कुटून घ्यायचं आहे किंवा खलबत्त्यामध्ये कुटलं तरीही चालेल, परंतु माझ्याकडे पाटा असल्यामुळे मी आता हे जे पीठ आहे हे पाट्यावरती छान असं कुटून घेणार आहे. हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे, तेलाचा सुद्धा आपल्याला अजिबात जास्त वापर करायचा नाही. नंतर जेव्हा आपले पापड जसे जसे जुने होत जातात तसे तसे तेलाचा वास सुटतो, त्यासाठी आपल्याला तेल अजिबात जास्त वापरायचं नाही. आता हे पीठ आपल्याला छान असं कुटून घ्यायचं आहे. अगदी जसं जसं आपण हे पीठ कुटू तसं तसं हे सैलसर होत जातं. तर आता हे पीठ आपण जेवढं चांगलं कुटू तेवढे आपले पापड छान असे ठिसूळ तयार होतात. त्यासाठी होता होईल तितकं आपल्याला हे पीठ आपल्याला छान असं कुटून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं हे पीठ मी छान असं कुटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे पीठ एकदम सैलसर झालेलं आहे. कुटल्यानंतर एकदम मस्त असं हे पीठ तयार होतं आणि पापड लाटायला सुद्धा सोपे जातात. सुरुवातीला जेव्हा आपण पीठ मळून ठेवलेलं होतं ते अगदी कडक होतं, त्यानंतर ते भिजलं गेलं आणि त्यानंतर आपण पाट्यावरती कुटल्यानंतर हे मस्त असं मऊसूत झालेलं आहे. त्यामुळे आपले पापडसुद्धा लाटताना आपले हातसुद्धा दुखणार नाही. तर आता लाट्या बनवण्यासाठी सर्व पिठाचा आपल्याला अशा लांब आकारामध्ये गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याचा अशा पद्धतीने राऊंड तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या लांबड्या आकाराच्या आपल्याला मस्त अशा एकसारख्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही हे दोऱ्याच्या मदतीने सुद्धा याच्या लाट्या बनवू शकता, गोळे बनवू शकता पापड लाटण्यासाठी, किंवा हातानेच आपल्याला जेवढा लहान मोठ्या आकाराचा पापड हवा आहे त्यानुसार याच्या लाट्या किंवा हे गोळे जे आहे हे बनवून घेऊ शकतो. आता मी सर्व जे गोळे आहे ते अशा पद्धतीने हातानेच तयार करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचे मी छान असे एकसारखे गोळे हाताने तयार करून घेतलेले आहे. आता यावरती आपल्याला हलकंसं साधारणतः हाताला थोडंसं तेल माखवून घ्यायचं आणि ते आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता हे जे गोळे आहे हे कडक होऊ नये यासाठी आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. त्यानंतर हे गोळे आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये भरून ठेवायचं आहे. वरतून सुद्धा हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे पापड लाटण्यासाठी. एक एक गोळा घ्यायचा आणि त्याचे मस्त असे पापड आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे पापड मी छान असे लाटून घेणार आहे. अगदी कमी पिठामध्ये आपल्याला हे पापड लाटायचे आहे. अजिबात हे चिकटत नाही. जर जास्त चिकटायला लागले तरच पिठाचा वापर करा, तेलाचा अजिबात वापर करू नका, कारण जेव्हा आपले पापड तयार होतात आणि जेव्हा आपण स्टोअर करून ठेवतात तर काही दिवसांना तेलाचा वास पापडांना सुटतो. त्यासाठी अगदी तेलाचा कमीत कमी आपल्याला वापर करायचा आहे आणि पिठाचा देखील कमीत कमी वापरायचा आहे. मस्त असे माझ्याकडे अशा पद्धतीचे रेघांचं लाटणं होतं, त्याने हे जे पापड आहे हे पटकन पसरले जातात. चोपड्या लाटण्यापेक्षा अशा पद्धतीचे लाटण्याचा नक्की वापर करा, त्यामुळे आपला जो पापड आहे लाटायलाही त्रास होत नाही आणि अगदी झटपटसुद्धा हे पापड तयार होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत आणि अगदी कमीत कमी पीठ लावून मी हा पापड एकसारखा असा लाटून घेतलेला आहे. अगदी हातसुद्धा दिसत आहे, एवढा ट्रान्सपरंट हा पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने अजून एक पापड मी तुम्हाला लाटून दाखवते. जर जास्त पिठाचा वापर केला तर काही दिवसांनी पिठाला किडे लागतात, तर त्यासाठीच आपल्याला पिठाचा अजिबात जास्त वापर करायचा नाही. तर दुसरा देखील पापड आपल्याला मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. अजिबात लाटताना त्रास होत नाही. जे पीठ आपण सुरुवातीला घट्ट मळलेलं होतं त्यानंतर कुटून घेतल्यानंतर अगदी मस्त असं सैलसर हे पीठ झालेलं आहे.
तुम्ही पाहू शकता दुसराही मस्त असा पापड या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहे. चार पाच चार पाच पापड तयार झाले की त्यानंतर आपल्याला हे वाळत टाकायचे आहे. तर दुसराही पापड मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता जो मसाला आहे तो आपण मिक्सरला फिरवल्यामुळे पापड अजिबात कुठेही फाटत नाहीये. तर मस्त असा हा पापड तयार झालेला आहे. आता आपण सुकायला टाकून घेऊया. तर काही पापड माझे तयार झालेले आहे, त्यासाठी इथे मी एक सुती कपडा घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला हे पापड आता सुकवायचे आहे. तर पापड सुकवत असताना पापडांचे जे टोकं आहे ते आपल्याला एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने ठेवल्यामुळे ते गोल गरगरीत राहतात. आता हे पापड मी छान असे सुकवून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेतलेले आहे, म्हणजे आपले जे पापड आहे हे वाकडे तिकडे अजिबात होत नाही. तर थोडेसे सुकले गेले की लगेचच आपल्याला ते एकावर एक अशा पद्धतीने ठेवायचे आहे, म्हणजे अजिबात पापडांचा आकार बिघडत नाही. तर आता हे मी पंख्याखाली एक दिवस सुकवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वर्षभरासाठी स्टोअर करायचे असल्यामुळे सकाळचं जे कोवळं ऊन असतं त्यामध्ये मी हे थोडेसे पसरवून घेतलेले आहे आणि कोवळ्या उन्हातच मी दहा ते पंधरा मिनिटे याला ऊन दाखवलेलं आहे. त्यानंतर हे पापड आपले छान असे आता तयार झालेले आहे. हे पापड तुम्ही आता हवाबंद डब्यामध्ये भरून वर्ष ते दोन वर्षासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर मस्त असे आपले सगळे पापड इथे तयार करून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता. आता काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते, त्यावरून तुम्ही ठरवा की आपले जे पापड आहे हे किती खुसखुशीत तयार झालेले आहे. तळल्यानंतर अगदी हे पापड दुप्पट तिप्पट चौपट असे फुलतात. तर या ठिकाणी तेल मी छान असं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पापड जे आहे ते तळून घेऊया. तर तुम्ही पहा अगदी कढाईवर हा पापड फुलत आहे आणि रंगसुद्धा अगदी पांढरा शुभ्र होत आहे. अजिबात कुठेही आपला पापड लालसर झालेला नाही किंवा काळपटसुद्धा झालेला नाही. अगदी पांढरा शुभ्र मस्त असा उडदाचा पापड या ठिकाणी तयार झालेला आहे. तर मस्त असे खुसखुशीत हे पापड तयार होतात. तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. हे पीठ मळण्यासाठी आपल्याला जे पाणी लागलेलं आहे ते फक्त एक तांब्या पाणी मी इथे एक किलो पिठासाठी वापरलेलं आहे. तर तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, परंतु जे प्रमाण मी घेतलेलं आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे. यामध्ये आपले जे पापड आहे अगदी मस्त असे खमंग आणि खुसखुशीत तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले मस्त असे खुसखुशीत पापड तयार झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही पापडांची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.